मंडळी, आपण शहरात राहत असो किंवा गावात राहत असो, प्रत्येक गोष्ट आपल्याला खूप काही देत असते, पण एक गोष्ट नेहमी आपल्याकडनं घेत असते, ती म्हणजे शांतता. दिवसाखेरीज मी फक्त एक जागा अशी शोधत असते की ज्या ठिकाणी फक्त मोकळा श्वास आपल्याला घेता येत असतो आणि ती जागा मला माझ्या बाल्कनीत मिळालेली आहे. एक लहानशा कुंडीत, एका नव्या पानामध्ये. पण त्या झाडांनी आपल्याला एक सांगितले, फक्त झाडं लावून जगवत नाही तर झाडांचं कान देऊन ऐकावं देखील लागत असतं, त्यांची काळजी देखील घ्यावी लागत असते. सो हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी राजश्री पाटील स्वागत करते तुमच्या आपल्या दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब gardening चॅनलमध्ये. मंडळी, आपली जी काही सिरीज स्टार्ट झालेली आहे A to Z green alphabetical लेटर्सची journey. So आजचा लेटर आहे D. सो आणि आजचा डे आहे फोर. सो डे फोर डीनुसार D for dead plants, no, D for a dream balcony. चला तर मग D लेटरचेही आज धमाकेदार असे पाच हॅक्स पाहूया आणि त्यातून नवीन अशा गोष्टी देखील शिकूया. चला तर मग मंडळी, व्हिडिओची सुरुवात सुंदर अशा कलरफुल फुलांपासूनच करूया. मंडळी, असं कधी होतं की आपण एखादं छान झाड लावतो, त्याला जगावं म्हणून भरपूर त्याची काळजी देखील घेत असतो, पण अगदी दहा ते पंधरा दिवसात किंवा एखाद्या महिन्यानंतर ते झाड जर सुकून गेलं तर त्यावेळेस असं वाटतं की हे gardening चं काम माझं नाही किंवा माझ्या बसचं नाही. असं असेल तर मग मात्र तुम्ही याच ठिकाणी थांबायला हवं. प्रॉब्लेम हा झाडांचा नाही तर प्रॉब्लेम आहे D या लेटरमध्ये. चला सुरुवात करूया D फॉर ड्रेनेजपासून. रूट्सला श्वास तर हवाच, रूट्स ही माणसासारखीच असतात, त्यांना मोकळेपणा हा हवा असतो. कुंडीत पाणी स्टक झालं की रूट्स ही सफोकेट होत असतात, म्हणूनच कुंडीचे ड्रेनेज होल हे मस्ट इम्पॉर्टंट आहे. सो मंडळी, D फॉर ड्रेनेज होल यासाठी एक क्विक हॅक पाहूया. कुंडीच्या तळाला एक छोटा दगड, नारळाची साल किंवा कॉटनचा कपडा ठेवा. ते पाणी थांबू देखील देत नाही आणि रूट्स या त्याने मोकळ्या देखील राहत असतात. मंडळी, बऱ्याच वेळेस आपण झाडं हे रिपोर्टिंग करतो किंवा नवीन नर्सरीतून आणलेलं प्लांट्स हे कुंडीत ग्रो करायला ठेवत असतो, कटिंग्स ग्रो करत असतो. ज्याही वेळेस आपण झाडं ही कुंडीत लावत असतो त्यासाठी ड्रेनेज होल मस्ट इम्पॉर्टंट आहे आणि ते मी तुम्हाला वेळोवेळी देखील सांगत आलेली आहे. आणि हे ड्रेनेज होल कव्हर करण्यासाठी आपण बऱ्याच अशा गोष्टींचा वापर करू शकतो. अगदी साध्या कॉटनच्या कपड्याचा किंवा जरा जुन्या झालेल्या पंत्या असो, तुटलेला फुटलेला माठ असो, त्या खापरांचा वापर देखील आपण कुंडीचे होल अशा प्रकारे ड्रेनेज होल कव्हर करायला वापरू शकता. राहिलंच तर अशा प्रकारे विटांचा भुगा किंवा दगडांचा देखील तुम्ही वापर करू शकता. त्याने काय होतं, ज्यावेळेस कुंडीत पाणी टाकतो, पाणी टाकताना कुंडीच्या बाहेर माती तर वाहून जातच नाही, शिवाय माती वाहून न गेल्याने कुठल्याही प्रकारची जी माती आहे ती ड्रेनेज होलमध्ये स्टक होत नाही आणि त्याने ड्रेनेज होल देखील मोकळे राहत असतात आणि झाडं देखील मोकळ्या प्रकारे श्वास घेत असतात. सो हा झाला D फॉर ड्रेनेजचा पहिला हॅक. आता वळूया सेकंड हॅककडे. Hack second, D for deadheading. जुनं फुल काढा, नव्याला वाव द्या. सुकलेली फुलं बघायला वाईट तर दिसत नाही, ती झाडांची एनर्जी पण खात असतात. डेड हेडिंग म्हणजेच काय, सुकलेली फुलं किंवा पानं ही वेळोच्या वेळी काढून टाकणं, जेणेकरून झाड हे नव्या वाढीसाठी ताकदी टाकू शकेल. किंवा आपण जर रेग्युलर डेड हेड करत गेलो तर त्याने फुलझाड हे लिटरली एक्सप्लोड देखील होत असतं, ते देखील फुलांनी. सो नेहमी सुकलेली फुलं असो किंवा पिवळी पडलेली पानं, तपकिरी झालेली पानं, वाळलेल्या फांद्या, जेही काही झाडावर अनावश्यक गोष्टी असतात त्या वेळोवेळी काढून टाकणं. जर तुम्हाला फुलं ही झाडावरून काढायला आवडत नसतील, बऱ्याच बागप्रेमींना झाडांवरची फुलं ही तोडायला आवडत नसतात किंवा ती तोडूही वाटत नसतात, पण काय करणार मंडळी, आपण जर ह्या गोष्टी केल्या नाही तर ह्या झाडांना फुलायला वाव तरी कसा मिळणार? त्यांच्याच भल्यासाठी किंवा त्यांच्या पुढच्या वाढीसाठी आपल्याला हे करणं मात्र मस्ट आहे. सो तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही दोन ते तीन दिवस ते राहू देऊ शकतात, पण मात्र ते काढल्यानंतर पुन्हा झाड हे दुपटीनं देखील फुलत असतं. त्यामुळे जुनं काढा, नव्याला वाव द्या. यानंतर hack number three, D for D I Y planters. मंडळी, आपण बी लेटरपासून जे बायोडिग्रेडेबलचं आपण जो डे केलेला होता, डे सेकंड, त्यामध्ये देखील डी आय वायविषयी थोडं जाणून घेतलेलं होतं आणि कालचा जो आपला सी लेटर होता त्यामध्ये देखील कंटेनर प्लांटर हे हा जो काही आपला हॅक होता त्यामध्ये देखील मी याविषयी बोललेली होती. So D I Y planter तो माझा ऑलवेज फेवरेट असा सब्जेक्ट आहे आणि मी बऱ्याच गोष्टी डी आय वायनेच करत असते. सो मी तुम्हाला देखील नेहमी तेच सजेस्ट करणार आहे. आणि हो मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या सिरीजपासून माझ्यासोबत जॉईन झालेले आहात, म्हणजे कुठल्या लेटरपासून तुम्ही जॉईन झालेले आहेत ते देखील मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि कोण कोण फर्स्ट डे फर्स्ट किंवा ए लेटरपासून जॉईन झालेले आहात, कोणी बी, कोणी सी, कोणी डी, ते देखील मला नक्की मेन्शन करा. चला तर मग मंडळी, D for D I Y प्लांटरच्या बाबतीत थोडासा हॅक जाणून घेऊया. gardening म्हणजे खर्च नाही, ती म्हणजे एक कला आणि कल्पकता. जुने डबे, बाटल्या, boot, coffee mug, ice cream container काहीही वापरा, यातून बनवू शकतं ते म्हणजे प्लांटर. ते अगदी पेंट करा, त्याला सजवा आणि बाल्कनी गार्डन बनवा. सो ही एक क्रिएटिव्ह गॅलरी आहे ज्यात तुम्ही तुमचे लहान मुलं असो किंवा तुमच्या घरच्यांना देखील इन्व्हॉल्व करू शकता. त्यांचंही कनेक्शन थोडंसं निसर्गाशी वाढेल. त्याचप्रमाणे टी व्ही आणि मोबाईलच्या स्क्रीन टाईमपेक्षा थोडं निसर्गाशीही नातं त्यांचं जोडलं जाईल. सो नक्कीच D I Y planters D फॉरचा देखील तुमच्या बाल्कनीमध्ये नक्कीच इन्क्लूड करून घ्या.
आता वळूया hack number four, D for drip irrigation. Busy आहात, धक्काधक्कीच्या आयुष्यात वेळ तरी कुठे मिळतो रोज या झाडांना पाणी द्यायला? No worries, bottle concept, bottle drip is your best friend. यासाठी टाकाऊपासून टिकाऊ हे आपण करून ठेवायला हवं. मंडळी, या कन्सेप्टचा अप्लाय करूनच बाटलीला लहान होल करायचं, तिला कुंडीत उलटी करून ठेवायची. झाडाला मिळेल त्याच्या गरजेपुरता पाणी, ते देखील तो स्वतःहून. सो मंडळी, किंवा जर तुम्ही सुट्टीवर जात असाल तर ड्रिप इरिगेशनचा देखील वापर करू शकता किंवा अशा प्रकारे थ्रेड इरिगेशनचा देखील वापर करू शकता. या रिगार्डिंगचा इन डिटेल व्हिडिओ मी देखील चॅनलला शेअर केलेला आहे. जवळपास तुम्ही दहा ते पंधरा लिटरचा कॅन दहा झाडांसाठी जर लावून गेलात तर अगदी दहा ते बारा दिवस झाडंही व्यवस्थित सर्वाय करत असतात. आणि हे फक्त असं बोलणं नसून यावर प्रॅक्टिकली केलेला आहे, मी प्रॅक्टिकली देखील करून पाहिलेलं आहे. त्या रिगार्डिंगचा व्हिडिओ देखील शेअर केलेला आहे. बिफोर आफ्टर दोन्ही ज्या गोष्टी आहे मी त्या व्हिडिओमध्ये देखील शेअर केलेला आहे. सो या ठिकाणी मी तो व्हिडिओची लिंक देखील देणार आहे. सो तुम्ही नक्की तो व्हिडिओ चेकआउट करा. जर तुम्हाला बाहेरगावी जायचं असेल आणि जर तुम्हाला झाडांचं टेन्शन येत असेल आणि इरिगेशन करायचं असेल, ड्रिप इरिगेशन वगैरे, त्यासाठी तुम्हाला पैसाही खर्च करायचा नसेल तर मात्र तुम्ही ही सिस्टीम किंवा हा हॅक नक्कीच वापरून पहा. आता वळूया हॅक नंबर फाईव्ह, जो आहे D for dark tolerant plants. प्रत्येक बाल्कनीत सकाळचा सूर्य असतोच असं नाही, पण मात्र सनलाईट येत नाही म्हणून gardening हे थांबायला हवं का? नक्कीच नाही. हे आहेत काही dark tolerant plants, snake plant, डायफेनवेनिया, त्यानंतर स्पायडर प्लांट. बरेच असे जे प्लांट आहेत ते अगदी कमी प्रकाशातही बहरत असतात. यांना लागतो अगदी माइल्ड असा सनलाईट किंवा एखादं खिडकीचं कोपऱ्यातलं उजेड. काही प्लांट्स तर अगदी ट्यूबलाईटच्या प्रकाशात देखील छान प्रकारे सर्वाय करत असतात. सो हे देखील माझे सर्व इंडोर प्लांट्स आहेत जे मी अगदी दरवाजाच्या साईडला अशा प्रकारे व्हर्टिकल स्टँडवर ठेवलेले आहेत. सो यांना देखील अगदी माइल्ड सनलाईट असतो, पण एवढ्या छान प्रकारे ते ग्रो करत असतात. आणि संपूर्ण झाडं ही मी अगदी कटिंग थ्रू ग्रो केलेली आहेत. त्यात हे आहे ॲग्लोनिमा, नंतर हे आहे पाम ट्री, दोन प्रकारचे वेगवेगळे स्नेक प्लांट आहेत जे मी अगदी कटिंग थ्रू ग्रो केलेले आहेत. सो या रिगार्डिंगचे इन डिटेल व्हिडिओ देखील मी शेअर केलेले आहेत. आणि त्यानंतरचं हे आहे स्पायडर प्लांट. सो हे देखील खूप छान प्रकारे सर्वाय करत असतो. सो तुम्हाला जर झाडं लावायची असेल आणि सनलाईटचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही D for dark tolerant plants देखील लावू शकतात आणि थोडासा ग्रीन टच हा तुमच्या घराला देऊ शकतात. मंडळी, तुमची बाल्कनी किती मोठी आहे किंवा किती छोटी आहे, तुमच्याकडे किती झाडं आहेत किंवा नाही आहेत याचा फरक पडत नाही. फरक पडतो की तुम्ही तुमच्या बाल्कनीत काय उगवतात याचा. एक झाड लावा, ते तुम्हाला रोज रिमाइंड करेल की तुम्ही अंधारातून सुद्धा बहरू शकता.
हे झाड फक्त मातीमध्ये नाही उगवत, ते आपल्यातही उगवत असतं. नव्या आशेने, नव्या ऊर्जेने, नव्या सुरुवातीचं हे झाड हे आपल्याला विचार करायला भाग पाडत असतात. आणि हे विचार तुम्हाला देखील आवडले असतील तर ग्रो विथ मी असं मला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. सो मंडळी, आता आपला पुढचा लेटर आहे ई. सो ई फॉर काय सांगू की नको? चला बरं, थोडं तरी हिंट देऊनच देते. E for eco friendly balcony, ज्यात कचरा वाटणाऱ्या गोष्टींपासून हिरवळ देखील उगवू शकते. सो धमाकेदार इको हॅक सोडू नका, सबस्क्राईब करा आणि अजूनही केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब बटन प्रेस करून बेल आयकॉन प्रेस करून ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणाऱ्या लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ तुम्हाला माझे पाहता येतील. शॉर्ट व्हिडिओ थ्रू देखील मी छोट्या छोट्या gardening च्या टिप्स या तुमच्यापर्यंत पोहोचत असते, कारण इथून पुढे फक्त एकच गोष्ट ही होणार आहे, ग्रोथ, ग्रीन आणि हटके असे हॅक्स. सो मंडळी, सबस्क्राईबसोबत तुम्हाला पटकन एक ब-, व्हिडिओला एक लाईक देखील करायचं आहे. मंडळी, आजचा हा व्हिडिओ थोडा जरी हेल्पफुल ठरला असेल किंवा व्हिडिओत दिलेली माहिती तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर मात्र पटकन एक लाईक बटन प्रेस करून त्याखाली असलेलं हाईपला देखील प्रेस करा. सो मंडळी, जेणेकरून आपला हा व्हिडिओ इतर गार्डन प्रेमीपर्यंत पोहोचण्यास देखील तुमचं थोडंसं सहकार्य मला होणार आहे. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. So take care and bye friend, happy gardening.